प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग एक. कौशल्याबाई आज किचनमध्ये सकाळीच नाश्त्याची तयारी करत होत्या. कौशल्याबाई ही राजवीरची आई. तेवढ्यात घरातील नोकराणी मोनी तिथे येते. मोनी, तुम्ही तुम्ही इकडे? मी बनवते, तुम्ही का कष्ट घेत आहात? अडखळत बोलत. मला आज यायला उशीर झाला. कौशल्याबाई, तू उशिरा नाही आलीस, आज मीच लवकर उठले आहे. राजवीर येणार आहे या उत्सुकतेने वेळेच्या अगोदरच जाग आली. यावेळेस खूप दिवसांनी आला आहे म्हणून मी विचार केला की माझ्या हाताने त्याच्या आवडीची कॉफी बनवू. तेवढ्यात मोनी, एकच मुलगा आहे तुमचा, देव करो हमेशा सुरक्षित राहो. त्यामुळेच तर तुमचं त्याच्यावर इतकं प्रेम आहे. कौशल्याबाई कुसीक हसत, आणि ज्यांच्यावर प्रेम असतं त्यांच्यासाठी काही गोष्टी करण्याचा आनंदच वेगळा आहे. उठला का रॉकी? रॉकी हे त्याचं टोपण नाव आहे. मोनी, हो ताईसाहेब, ते आता स्विमिंग करत आहे. कौशल्याबाई गोड हसत, माझा मुलगा सगळ्याच गोष्टींमध्ये हुशार आहे. चल मग कॉफी घेऊन ये. असं बोलून ते निघून जातात. राजवीर स्विमिंग झाल्यावर त्याच्या नोकराला विचारतो. राजवीर, मॉम कुठे आहे? नोकर, त्या रूममध्ये आहेत. ओके, कॉफी रेडी आहे का? नोकर, हो सर. राजवीर, त्यांना सांगा माझी कॉफी इकडे घेऊन ये. कौशल्याबाई राजवीरजवळ येतात, त्याचा लाड करत. Kaushalyabai, good morning. Rajveer, good morning, कशी आहेस तू? कौशल्याबाई, मस्त. आज मी तुझ्यासाठी माझ्या हाताने तुझी स्पेशल कॉफी बनवली आहे. राजवीर हसत, स्पेशल तर बनणारच ना, अखेरकार माझ्या मॉमनी जी बनवली आहे. दोघेही हसत हसत सोफ्यावर बसतात आणि कॉफी पितात. तसंच त्यांच्या गप्पा चालू असतात. कौशल्याबाई, तुला आठवण आहे ना आपल्याला आज कुठे जायचे आहे ते? राजवीर प्रश्नार्थक नजरेने, आपण कुठे जाणार आहोत? कौशल्याबाई, आता तू हे बोलू नकोस की तुला आठवत नाहीये. राजवीर, मी या गोष्टीविषयी खूप सिरियस आहे, तर तू पण हा विषय सिरियसलीच घे. राजवीर लाडात, मॉम. कौशल्याबाई, हो राजवीर. राजवीर, तुला माझं स्वतंत्रपणे जगणं नाही आवडत का? कौशल्याबाई त्याला प्रेमाने समजावत, काही गोष्टींमध्ये कैद राहणं पण खूप भारी वाटत असतं शोना, आणि जेव्हा तुला कैद राहणं आवडायला लागेल तेव्हा तुला स्वतंत्र राहणं आवडणार नाही. तेवढ्यात राजवीर, ओ ओके, जर अशी गोष्ट असेल तर मग बघूया तू रेकमेंड केलेली हातकडी किती सुंदर आहे ते. पण मी हे स्वतः तय करणार की मला कैद व्हायचं की नाही. तू मला यासाठी फोर्स करू शकत नाही. कौशल्याबाई खुशीने, मग ठरलं की आपण तिथे जाणार आहोत. राजवीर, हो आपण जात आहोत. रीनाच्या घरी. सुभाषराव, रीनाचे वडील, कुसुमला आवाज देत. कुसुम रीनाची आई. सुभाषराव, कुसुम लवकर आवर, उशीर होत आहे. कुसुम, माझी तयारी झाली आहे. सुभाषराव रीनाला आवाज देत, रीना. तेवढ्यात कुसुम, रीना नाही जात आहे. सुभाषराव, म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे? कुसुम हसत, ती काल रात्रीपासून उत्सुकतेने विरानची रूम सजवत आहे. विरान रीनाचा भाऊ. मी तिला म्हटलं पण, विरानला घ्यायला चल, त्याचं स्वागत करू, तुला बघून तो खुश होईल. पण ही मुलगी कोणाचं कधी ऐकते का? सुभाषराव, देव करो आपल्या मुलांचं एकमेकांवरचं प्रेम असंच राहो. दोघे हसत. सुभाषराव, चल आता लवकर कर. फ्लाईट लँड व्हायला फक्त अर्धा तासच आहे. उशीर होतोय. कुसुम, माझ्यापेक्षा जास्त घाई नाही होत आहे तुम्हाला. दोन वर्षांनंतर येत आहे माझ्या काळजाचा तुकडा. सुभाषराव हसत, हो हो काळजाचा तुकडा. तो तुझ्या काळजाचा तुकडा आहे आणि आम्ही सगळे अनोळखी, हो ना? दोघेही हसत घराबाहेर निघून जातात. इकडे रीना विरानची रूम सजावत असते. रीना तिच्या नोकराणीला, झालं का दिया? नोकराणी, हो दीदी करतच आहे. रीना तिच्याकडे बघत. रीना, अरे देवा हे तू काय करत आहेस? राहू दे. तुझ्याकडून फुल सेट होण्याशी राहिले. नाजूक वस्तूंना हँडल करायचा एक तरीका असतो. तू तर या फुलांना खिळ्यासारखं ठोकत आहेस. राहू दे, हे मीच करते. नोकराणी, तुमच्या भावाच्या येण्याने खूप खुश आहात तुम्ही. रीना, हो मी खूप खूप खुश आहे. माझा दादा दोन वर्षांनी येणार आहे आणि माहीत आहे दोन वर्षात किती दिवस असतात ते? मी आणि मम्मी पप्पाने मोजून मोजून दिवस काढलेत. आमच्या छोट्याशा फॅमिलीचा आधारस्तंभ आहे तो. म्हणजे की आमच्या सगळ्यांचा जीव. त्याचा फोट हातात घेत रीना. तेवढ्यात नोकराणी, विरान सर तुमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत की लहान? रीना, नाही तो मोठा आहे ना तो लहान आहे. ट्विन्स माहीत आहे ना काय असतं? जुळवा भाऊ आहे तो माझा. आम्ही दोघं सोबतच या दुनियेमध्ये आलो. अरे मी तर विसरलेच. त्याने जर हे ऐकले तर तो भांडेल माझ्यासोबत. हसून. कारण की तो पूर्ण पाच मिनिटांनी माझ्यापेक्षा मोठा आहे. पाच मिनिटं मोठा आहे म्हणून तर इतका रुबाब दाखवत राहतो. काही वेळानंतर फ्लाईट लँड होते. रीनाचे आईवडील आणि तिचा भाऊ कारने घरी जायला निघतात. तसेच गप्पा मारत असतात. Viran, oh finally I am back. I am so happy. Thank God and I miss you guys. Subhashrao, आम्ही पण तुला खूप मिस केलं. विरान, मला एक गोष्ट सांगा, रीना कुठे आहे? का नाही आली ती? सुभाषराव, विरान बेटा, तुला तुझे आईवडील घ्यायला आले आहेत. तू त्यांची काळजी करायला पाहिजे. तू तर तुझ्या बहिणीची काळजी करत आहेस. विरान, डॅडी असं काही नाही. तुम्हाला माहीत आहे ना माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. कुसुम हसत, हो बेटा. विरान, मला हे समजत नाहीये की मी हा एवढा अवघड निर्णय कसा घेतला. सुभाषराव, निसर्ग घडवून आणतात या गोष्टी बेटा. विरान, हो पण रीना कुठे? सुभाषराव, अरे रे तू तर याच गोष्टीवर अडून बसला आहेस. आता आपण घरीच जात आहोत. तू तिला स्वतःच विचार. विरान, नाही मला नाही विचारायचं तिला काही. मला बोलायचंही नाही तिच्यासोबत. मी दोन वर्षानंतर येत आहे. ॲटलिस्ट तिने मला एअरपोर्टवर घ्यायला तरी यायचं असतं. घरी रीना, तुझ्या आवडीच्या सगळ्या नॉवेल्स घेऊन आले आहे विरान. आणि ते पण माझ्या स्वतःच्या पैशाने. डॅडीकडून नाही घेतले मी. हे कलेक्शन बघशील तर आनंदाने उड्या मारशील. मला मॉम डॅडसोबत एअरपोर्टवर नाही बघणार तर नाराज होशील मला माहीत आहे. पण जेव्हा तुझी रूम आणि माझी मेहनत बघशील तर तुझा राग विसरून जाशील. ती स्वतःशीच पुटपुटली. तेवढ्यात बाहेर गाडीच्या हॉर्नचा आवाज येतो. रीना पळतच फुलांचा बुके घेऊन खाली येते.
ती कारजवळ जाऊन विंडोमधून बुके आतमध्ये फेकते आणि जोरात बोलते, welcome home. कारमधून राजवीर आणि त्याची आई तिला बघतात. रीना घाबरते आणि घाबरूनच रीना, नमस्ते काकी. कौशल्याबाई कारमधूनच नमस्ते करतात आणि राजवीरला सांगतात, ही रीना आहे जिच्याबद्दल मी तुला सांगत होते. दोघेही कारमधून उतरतात. रीना राजवीरला, नमस्ते. कौशल्याबाई, अरे बाळा कशी आहेस तू? तिला मिठीत घेत. रीना, मी मस्त, तुम्ही कशा आहात? कौशल्याबाई, मी पण मस्त. हा माझा मुलगा रॉकी उर्फ राजवीर. रीना त्याला बघत, nice to meet you. राजवीरही तिला नाईस टू सी you म्हणतो. रीना त्यांना घेऊन आत जाते. ते सगळे गप्पा मारत असतात. तेवढ्यात कौशल्याबाईला समजते की विरान येणार आहे आज. कौशल्याबाई, विरान आज दोन वर्षांनी येत आहे. खूपच आनंदाची बातमी आहे. चला अशा रीतीने त्याची आणि आमची भेट तर होईल. आणि मी रॉकीला खास तुम्हाला भेटवायला घेऊन आले आहे. हा पण तीन चार वर्षानंतर आला आहे. मी विचार केला की माझी आणि कुसुमची एवढी जुनी मैत्री आहे आणि आमचे मुलंबाळ एकमेकांना अजून भेटले पण नाही, भेटायला पाहिजे. राजवीर रीनाकडे बघत. तेवढ्यात रीनाच्या घरचे येतात. हॉर्नचा आवाज येतो तसे रीना खुश आणि त्यांना सांगते मॉम डॅड आलेत.
होते.
ती निघून जाते. ती तो बुके घेऊन जाते जो चुकून राजवीरच्या हातामध्ये दिलेला असतो. राजवीर आश्चर्यचकित होतो. कौशल्याबाई हसत, तुझ्यासाठी नव्हता तो बुके. खाली रीना आल्यावर विरान, नाही नाही मला तुला भेटायचं नाही. Thank you so much. I don't want useless protocol from you. माझी इच्छा होती की हिने एअरपोर्टच्या बाहेर माझी वाट पाहावी, तिकडून मला हात करत उड्या मारत उभं राहावं, पण नाही, हिला तर सगळं विसरून जायचंय. ही सगळं विसरून गेली या दोन वर्षामध्ये. रीना, डॅड बघा ना, याला मी किती वेळची वाट बघत होते. विरान घरामध्ये जातो. रीना इकडे तिच्या वडिलांना सांगते त्याला समजून सांगायला आणि त्याच्या मागे मागे जाते. रीना, विरान वेट ना, सॉरी. विरान, नो सॉरी. आणि सगळे आत जातात. इकडे राजवीर रीनाचं घर बघत असतो. ते घर खूप मोठं असतं. रीना आणि विरानची मस्ती चालू असते. तेवढ्यात रीना विरानवर रुसायचं नाटक करते. विरान, सॉरी यार, लगेच अपसेट होऊ नकोस. डॅडी तुम्हीच समजवा हिला. लगेच रीना त्याला चिडवत असते. रीना, आता समजलं का बच्चू, कोण हारलं ते आणि कोण जिंकलं. त्याच्या हातात बुके देत घरात पळून जाते आणि पळता पळता तिची धडक राजवीरला लागते. Reena, I am sorry. तेवढ्यात Rajveer, I am extremely sorry. Reena, जेव्हा गरजेपेक्षा जास्त आनंद भेटतो ना तेव्हा असंच होतं. तेवढ्यात दरवाजा उघडून विरान पण येतो. राजवीर, तर मग हे आहे तुझ्या आनंदाचं कारण? रीना, हो, हा आहे विरान, माझा लाडका भाऊ आणि माझा बेस्ट फ्रेंड राजवीर. रीना, हो, हा आहे विरान, माझा लाडका भाऊ आणि माझा बेस्ट फ्रेंड. राजवीर त्याच्याकडे बघत, हाय विरान. विरानही त्याला हॅलो म्हणतो.
तेवढ्यात राजवीर, पहिल्यांदा मला काहीतरी कमी असल्यासारखं भासत आहे. Actually I am only child. मला बहीण नाहीये. विरान, हे सगळं ठीक आहे, पण आपण आहात कोण?
ते.
तेवढ्यात तिथे रीनाचे आईवडील येतात. रीनाची आई राजवीरला बघून, तू राजवीर आहेस बरोबर? राजवीर हो म्हणतो. कुसुम, अरे वा, तू तर चांगला मोठा झाला आहेस. कौशल्या आली आहे की नाही? राजवीर, हो हो, ती आतमध्ये बसली आहे. तेवढ्यात तिकडून कौशल्याबाई येतात. कौशल्याबाई, आज आम्ही दोघं चांगल्याच वेळेवर आलेलो आहोत. कौशल्याबाई कुसुमला गळा भेट देतात. कौशल्याबाई विरानची विचारपूस करत, कसा आहेस तू? तुला भेटून आनंद झाला. सगळे हॉलमध्ये जाऊन गप्पा मारत बसतात. विरान, ॲक्च्युली मी दोन वर्षासाठी अमेरिकेमध्ये गेलो होतो. तिथून एम बी ए कंप्लीट केला. राजवीर, मग आता काय प्लॅन आहे पुढ?
चा.
विरान, काही नाही, डॅडसोबत फार्मचा बिझनेस करणार. राजवीर, अच्छा, त्यामुळेच तुम्ही फार्म हाऊस सिटीपासून दूर बांधलेले आहे. विरान, नाही, ही जागा मॉम डॅडला खूप आवडते. त्यांची कधी इच्छाच होत नाही ही जागा सोडून जायची. मी आणि रीनाने शिक्षण इकडेच पूर्ण केले आहे. पण रीनाचे शिक्षण अजूनही चालू आहे. राजवीर, काय शिक्षण घेत आहात तुम्ही? रीना, मी माझं मास्टर्स डिग्री कंप्लीट करत आहे. फायनल इयरमध्ये आहे. राजवीर, तर इकडे सगळ्या मुली सोप्या विषयांमध्येच शिक्षण घेतात? म्हणजे फाईन आर्ट्स, बिझनेस हे का नाही? यावर रीना त्याला रागात बघते. रीना, गोष्ट इथे इझी किंवा डिफिकल्ट सब्जेक्ट घेण्याची नाही. गोष्ट इथे आपला इंटरेस्ट कशामध्ये आहे याची आहे मिस्टर राजवीर. आणि इथे मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये भेदभाव करणे योग्य नाही. आजकालच्या काळात देवाच्या कृपेने मुली विमानसुद्धा उडवत आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही पण तुमचं नाव राजवीरवरून रॉकी ठेवलं आहे का? तेवढ्यात विरानचे फ्रेंड येतात आणि त्याला आवाज देतात. सगळ्यांचे लक्ष त्यांच्या आवाजाकडे जाते. विरान, माझे फ्रेंड्स आले, मी निघतो. विरान निघून जातो. सुभाषराव, हे सगळे याचे लहानपणापासूनचे मित्र आहेत. खूप याची वाट बघत होते. आता भेटले तर आता नाही सोडणार त्याला. कौशल्याबाई, हे वयच असं असतं मजा मस्ती करायचं. तुला माहीत आहे रीना, तुझी मम्मी आणि मी फक्त फ्रेंड्सच नाही तर आम्ही दोघी बहिणी आहोत. रीना आश्चर्याने, खरंच? कौशल्याबाई, हो, मी तुझी काकी आहे. त्यांच्या गप्पा चालू असतात. परत कौशल्याबाई रीनाला सांगतात की तू राजवीरला तुमचे फार्म दाखव. रीना लाजून, हो, का नाही. हे दोघेही बाहेर जायला निघतात. रीना आणि राजवीर फार्ममध्ये चालत असतात. ते दोघे एकमेकांशी न बोलता चालत असतात. फिरता फिरता राजवीर रीनाला विचारतो, तर मग या सगळ्या जमिनी तुमच्या आहेत? रीना, हो. बेसिकली माझे डॅडी जमीनदार घराण्याशी संबंध ठेवतात. ते खूप शिकलेले आहेत. पण त्यांना हे असं सामान्य जीवन जगायला खूप आवडतं. त्यांना असं साधेपणात राहणं खूप आवडतं. त्यांचं या लाईफस्टाईलवर खूप प्रेम आहे. राजवीर तिचं बोलणं तोडत, तुझं कोणावर प्रेम आहे? रीना आश्चर्याने, Excuse me? Rajveer, I mean to say about something.
रीना त्याला काही बोलणारच तर तिथे एक जखमी कबूतर पडते. रीना धावत त्याकडे जाते. त्याला जवळ घेत. रीना, अरे काय झालं तुला? अरे बापरे, तुझ्या पायाला काटा रुतला आहे. त्याच्या पायातला काटा काढत. आता ठीक आहे. माझ्यासाठी प्रार्थना कर. मी असं ऐकलंय की पक्ष्यांची प्रार्थना कबूल होते. असं बोलून ती त्या कबुतराला सोडून देते. रीनाला असं करताना राजवीर तिला बघतच राहतो. रीना, निघायचं का? कौशल्याबाई आणि कुसुम इकडे गार्डनमध्ये राऊंड मारत असताना गप्पा मारतात. कौशल्याबाई, तुझ्या गार्डनमध्ये किती छान छान झाडं आहेत. कुसुम, हो. तसं राजवीर इथे किती वर्षासाठी आला आहे? कौशल्याबाई, देवाच्या कृपेने दोन महिन्यासाठी आला आहे. खूप चांगल्या प्रकारे बिझनेस सांभाळतो. नाहीतर उमेशरावांच्या मृत्यूनंतर मला तर वाटलं की मी कसं सावरेल, कशा प्रकारे या गोष्टी हाताळेल. आणि मग रॉकी इतका समजदार आणि जिम्मेदारी घेणारा झाला. माझ्यासाठी तर तो अजूनही लहानसा मुलगा आहे. पण तो खरंच खूप काळजी करतो. कुसुम हसत, चांगलं आहे. आई वडिलांना हेच तर पाहिजे असतं, आपल्या मुलांनी आपलं ऐकावं. कौशल्या, कुसुम, मी आज इकडे एका मुख्य कारणासाठी आले आहे. कुसुम, अशी काय गोष्ट आहे ज्यासाठी तू इतकी नम्रपणे बोलत आहेस? बोल ना. कौशल्याबाई, बघ, मुली तर खूप आहेत आणि सगळ्या चांगल्या चांगल्या परिवारातून आहेत आणि काही मुलीने तर स्वतःच लग्नाच्या मागण्या घातल्या आहेत राजवीरला. पण जशी मुलगी मला त्याच्यासाठी पाहिजे, मला फक्त ती रीनामध्येच दिसते. कुसुम हसत, अच्छा अशी बात आहे. कौशल्याबाई, नाही, माझं म्हणणं आहे की जर त्या दोघांनी एकमेकांना पसंत केलं आणि आपण त्यांना या नात्यात जोडलं तर आपली मैत्री अजून घट्ट होईल. कुसुम, कौशल्या, मी तुझ्या कुटुंबाला ओळखते. मी राजवीरला ओळखते. सगळे एकदम छान आहे. खऱ्या अर्थाने म्हटलं तर जी कोणी मुलगी तुझ्या घरची सून होईल ती खूप सौभाग्यवान असेल. पण ही एक गोष्ट आहे अशी आहे की जी मी रीनाला न विचारता नाही बोलू शकत, ना मी सुभाषराव आणि वीरांना समजावून बोलू शकत. कौशल्याबाई, साहजिकच आहे. मी समजू शकते कुसुम. मला तर ही गोष्ट तुला सांगायची होती. जर त्या दोघांनी एकमेकांना पसंत केलं तर. त्यामुळेच तर मी त्यांना बहाण्याने बाहेर पाठवलं. कुसुम हसत, हुशार आहेस. मग राजवीर आणि रीना बोलत बोलत. राजवीर, वडिलांच्या अशा जाण्याने माझ्यामध्ये इतका बदल झाला. नाहीतर मी पहिले खूप निष्काळजी आणि गैरजिम्मेदार होतो. विचार पण करू शकत नव्हतो की माझ्यामध्ये इतक्या क्वालिटी आणि इतके टॅलेंट असेल. त्यांच्या जाण्याने हे सगळे बिझनेस हँडल केले आणि आता आमचा बिझनेस अमेरिका आणि मुंबईमध्येच नाही तर यू के आणि कॅनडामध्ये एक्सपॅन्ड करायचा प्लॅनिंग करतोय. So planning is the most important factor in human life. यावर काय म्हणणं आहे तुझं? रीना, नाही नाही, तुम्ही बोला, मी ऐकते. राजवीर, मी माझ्या प्लॅनिंग आणि मेहनतीने अवघडातल्या अवघड काम करून दाखवले. खूप आत्मविश्वास आहे मला माझ्यावर. माझे मित्र म्हणतात माझी पर्सनॅलिटी खूप स्ट्रॉंग आहे आणि मला वाटतं स्वतःवर विश्वास ठेवणारे लोकच असे बनतात. रीना तिच्या तिथे असलेल्या बकरीच्या पिल्लाकडे पळत जाते. रीना, अरे किती क्यूट आहे हे. राजवीर, हो खरंच खूप क्यूट आहे. तसं पाहिलं तर तुम्हाला इम्प्रेस करणं खूपच आसान आहे. मी उगाच एवढे प्रयत्न करत आहे. स्वतःशीच पुटपुटतो. रीना पिल्लाला त्याच्या आईजवळ देते. राजवीर बकरीचा आवाज ऐकून. राजवीर, मी पण इकडे बॅ बॅच करत आहे. स्वतःशीच बोलतो.
रीना, बघितलं तुम्ही नात्यामध्ये किती लगाव असतो. राजवीर, लगाव नात्यांमध्ये नाही पर्सनॅलिटीमध्ये असतो. रीना, मला समजलं नाही. राजवीर, जसं हे बकरीचं पिल्लू, तिला नाही माहीत की ही तिची आई आहे. पण हा तिच्या असण्याने तिला लगाव आहे आणि या गोष्टीवरून हे प्रूव्ह होतं की आपल्याला प्रेमासाठी आपलं असणं गरजेचं असतं, फीलिंग्स नाही. रीना, आणि मग त्या प्रेमाचं काय जे आपण देवावर करतो, ते कसं शक्य आहे मग? राजवीर हसत, मॉम हमेशा बोलत असते की माझ्या पर्सनॅलिटीमध्ये एक चारिस्मा आहे. मी ज्या पण मुलीला प्रपोज करेल ती खूप लकी असेल. म्हणजे माझी पर्सनॅलिटी आहेच अशी. पण माहीत नाही का, जेव्हा माझ्या मॉमने मला इथे यायला सांगितलं तर मी तिला नाही म्हणू शकलो नाही. मला वाटलं माझ्या इंटरेस्टची कोणती गोष्ट इथे नसेल. रीना, मग तुमचा विचार बरोबर निघाला की चुकीचा? राजवीर, माहीत नाही. हे बोलून दोघे घरामध्ये जातात. इकडे असलेल्या विरानचा फोटो राजवीर हातामध्ये घेतो. तेवढ्यात रीना, हा विरान आहे, आत्ताच भेटलात तुम्ही. हे बोलून रीना तिथून निघून जाते आणि राजवीर तिथे असलेले तिचे बुक्स बघतो. राजवीर घरी आल्यावर त्याची आई त्याला विचारते, राजवीर सांग मग कशी वाटली रीना? राजवीर, जशा मुली असतात तशीच. दोन डोळे, दोन कान, एक नाक, एक चेहरा, एवढं काही विशेष नाही. कौशल्याबाई, खरंच? तू चेष्टा तर नाही करत आहेस ना? Rajveer, of course not. Kaushalyabai म्हणतात, ती साधारण मुलगी तर कुठूनच वाटत नाही. राजवीर, अच्छा जरा मला पण माहिती पडू शकते का की तिच्यामध्ये असं काय स्पेशल आहे? मला ऐकायला आवडेल. कौशल्याबाई, तुला काय स्पेशल पाहिजे तुझ्या लाईफ पार्टनरमध्ये, जरा मी पण ऐकते. राजवीर, जास्त काही नाही, पण तिने मला जरा हटके ट्रीट केलं पाहिजे. तिच्या डोळ्यांमध्ये माझ्यासाठी प्रेमाची भावना असो. तिच्या डोळ्यांमध्ये माझी तारीफ असो. तिने तर मला असं ट्रीट केलं तसं काही मी स्वतःलाच विचारतोय मी कोण आहे. जसं जसं राजवीर चिडून, I don't know. Kaushalyabai, मी सांगू? जसं शिंपल्यामधला मोती. आणि मला अशीच मुलगी पाहिजेत होती तुझ्यासाठी. माझ्या राजा, मी तुला चांगल्या प्रकारे ओळखते. ज्या मुली फुलपाखरासारख्या तुझ्या अवतीभोवती फिरत असतात तू त्यांना इग्नोर करत असतो आणि ज्या मुलींच्या नजरेत तुझ्यासाठी प्रेमभावना असतात तू तर त्या मुलींना दुसरा भेटण्याचा चान्सच देत नाही. राजवीर रीनाचा विचार करत स्माईल करत असतो. कौशल्याबाई, मी काय चुकीचं बोलत आहे? आणि मला माहीत आहे की तुला रीना आवडली आहे. फक्त एवढंच की तिने तुझा इगो हर्ट केला आहे आणि हीच गोष्ट तुला आवडली नाही. राजवीर अडखळतच, काय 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 केलं तिने? कौशल्याबाई, बरं मला सांग ना, मी कुसुमसोबत बोलणार आहे. बघ मी डायरेक्ट तिच्यासोबत लग्नाचे बोलणेबद्दल बोलू शकते. जर तुला ते आवडत नसेल तर मी विचारपूस करणार नाही. जर आवडली असेल, जर तुझ्या मनात आहे ते पटकन बोल. माझी इच्छा आहे यावेळेस तू अमेरिकेला एकट्याने न जावे. यावेळेस तू तुझ्या बायकोला सोबत घेऊन जावे. राजवीर, ओके, जसं तुला वाटतं तसं कर. कौशल्याबाई खुशीने, खरंच? जसं मला पाहिजे तसं होईल? राजवीर, हो. कौशल्याबाई, आता तू हे म्हणशील की तुझ्याच खुशीत माझी खुशी आहे. मी तिला चांगलंच ओळखतो. कौशल्याबाई, आता तू हे म्हणशील की तुझ्याच खुशीत माझी खुशी आहे. मी तुला चांगलंच ओळखते. पण thank you. Kaushalyabai निघून जातात आणि राजवीर, कधी बकरीचं पिल्लू तर कधी कबूतरचं पिल्लू, मी कधी असं फील नाही केलं मिस रीना. स्वतःशीच पुटपुटतो. रीनाच्या घरी.
कुसुम विरानना कौशल्याबाईंनी सांगितलेल्या लग्नाच्या प्रस्तावाची बातमी सांगते. विरान या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. विरान नाही म्हणजे राजवीर तर अमेरिकेत राहतो ना? त्यांचे बोलणे चालू असतात तर मग काय असेल रीनाच्या नशिबात? राजवीरचा खरा चेहरा कधी समोर येईल? बघू पुढील भागात. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.